आज वाडा या गावातील लोकांशी आज आपण चर्चा करणार आहोत.
अख्खे बेताड पडल्यात, हे झाल्यात, कोणी बा घरकुल देत नाही का कोणी बांधून देते नाही, ते जागेवाली बळास येतात.
आम्ही उद्धव ठाकरेच्या मागे.
उद्धव ठाकरे.
कसं काही काही गोष्टींना फाटा देऊन त्यांना सत्ता स्थापन करायची, त्यांनी जी उद्दिष्ट आहे ती उद्दिष्ट साम दाम दंड भेद धरून ती उद्दिष्ट त्यांना गाठायची, चारशे चार त्यांना पार करायचे.
बीजेपी एवढा भ्रष्टाचार कोणी या, या देशामध्ये कोणीच केलेला नाहीये.
आणि मग कसं काय सरकारचं कसं काय तुम्ही बाजूला?
माल जास्त झाला कधी बाजार कमीच होतो ना.
पहिल्यांदा तरी कां कांद्यासाठी ह्याच्यामध्ये आवाज उठवला, हा? दुधासाठी आवाज उठवला.
दोघे काही कामाचे नाहीत, मग कुणाबरोबर जायला पाहिजे?
दोघे माणूस आहे, त्यामुळे शरद पवारचं या पुणे जिल्ह्यावरती वरची आहे, त्यामुळे तो लागू शकतो.
आहे का तू तरी?
नाही आता गाड्या फिरत.
नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण, नरेंद्र मोदी, शरद पवार, उद्धव ठाकरे की राहुल गांधी याचा आपण मागोवा घेतोय आणि आपण जातोय विविध लोकसभा मतदारसंघामध्ये, तेथील लोकांशी चर्चा करतोय, तेथील समस्या जाणून घेतोय. आणि आज आपण आहोत शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये. शिरूर लोकसभा मतदारसंघातील खेड तालुक्यामध्ये आहोत आपण. वाडा परिसर, खेड तालुक्यातील पश्चिम पट्ट्यामध्ये वाडा हे गाव एक महत्त्वाची बाजारपेठ म्हणून ओळखली जाते. या गावातील लोकांशी आज आपण चर्चा करणार आहोत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येथील मतदारांची मतं काय आहेत, त्यांना काय वाटतंय आणि ते कोणाच्या पाठीशी जाणार आहेत, शिवाजीराव आढळराव पाटील, अमोल कोल्हे की अजून कोणी? अ, काही शेतकरी आहेत तिथं माल विकाय विकण्यासाठी आलेले आहेत, शेतमाल विकण्यासाठी आलेले आहेत, त्यांच्याशी चर्चा करू. बाबा कुठले?
वाड्याचं आहे.
काय सरकार खुश आहे का?
सरकार काय खुश खुश नाही ना आम्ही.
का बरं?
आमच्या मालाला नाही भाव, काय नाही.
कोणत्या मालाला बाजार नाही?
सोयाबीनला नाही, धना मिरचीला नाही, कांद्याला नाही.
का बरं माल मालाला बाजार नाही?
आता का माहिती, का माहिती
का काय सरकारने काय त्याच्यावर हे केलंय का?
काय आम काय म्हणलं,
निर्यात बंदी केली त्याचा परिणाम आहे का? मग आता काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
काय करायचं आता?
सरकारला काय सांग सांगाल तुम्ही?
आता काय सांगावं?
आता निवडणूक लागली माहितीये का?
हा.
आता निवडणुकीला सगळे मतं मागायला येतील सगळे पक्ष, मग आता त्यांना काय सांगणार ते मतं मागायला आल्यावर?
येतील. हा?
काय वाटतं तुम्हाला मग शिवाजी आढळराव पाटलांच्या मागे जायला पाहिजे का अमोल कोल्हेंच्या? काय वाटतंय तुम्हाला?
अमोल कोल्हेच्याच मागे जायला पाहिजे.
अमोल कोल्हेंच्या का बरं?
मग आता.
अमोल कोल्हेंच्या मागे जायला पाहिजे असं म्हणतात. इथे एक आजी आहेत, आजींशी बोलू. काय आजी, सरकारवर खुश का?
सरकार खुश असन, आम्ही नाही ना खुश.
का बरं?
का बरं? तर आमचं तर तसं वाऱ्यावर वरात आहे, आम्हाला घर नाही, दार नाही, काय नाही, काय नाही. हा, हे बघा, हे असं आताशी मांडले, पाहिलं का? याच्यावर पोट भरितोय आम्ही, कोणाचा रुपयाचे अं, साथ नाही आम्हाला. हा?
सरकारकडून काही पैसे भेटत नाही का तुम्हाला?
का काहीच नाही, काहीच नाही बाबा,
हे ग्रामपंचायत काही देत नाही?
काहीच नाही.
कोणता अर्ज बिर्ज भरून घेतला का नाही तुमच्या?
मग अर्ज भरलं आणि हे झालं का येतच नाही तर करायचं काय? हं?
म्हणजे जे सरकार जाहिरात करते पण अं, देत नाही प्रत्यक्ष काही.
काहीच नाही. मग अर्ज कर करू दमले बाबा. हं?
हा ना?
आता पंचवीस वर्षे नवरा मेल्यापेक्षा तर रुपयाची गोळी नाही कोणाची, याच्यावर पाठ भरीत.
कोण करतो तो व्यवसाय?
मी करते स्वतः,
तुम्ही स्वतः करता?
हा स्वतः करते.
या आजी आहेत, त्या अ, चर्मकार व्यवसाय करतायत आणि स्वतःचं पोट भरतायत. सरकारकडून त्यांना कोणतीच मदत भेटत नाही. अ, त्यांच्या पतीचं निधन झाल्यानंतरही त्यांना कोणत्याच प्रकारची सुविधा अद्यापही सरकार देत नाही. सरकारच्या विविध योजनांची मोठी जाहिरातबाजी केली जाते. विधवा महिलांना विविध प्रकारची मदत केली जाते, विविध योजना राबवल्या जातात असं सांगितलं जातं. मात्र शिरूरलोकसभा मतदारसंघातील वाडा या ठिकाणी आपण आहोत, खेड तालुक्यातील, आणि या ज्या आजी आहेत त्या आजींना कोणतीच मदत दिली गेलेली नाही. आजी, मग काय सांगाल तुम्ही सरकारला आमच्या माध्यमातून?
आम्हाला काहीच भेटत नाही तर काय सांगणार आम्ही? आम्हाला भेटतच नाही काही, हेच सांगणार.
सरकार सरकारने तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे का?
आणि मग अ? अ? आता घर आहे माझं, अख्खे बेताड पडल्यात, हे झाल्यात, कोणी बा घरकुल देत नाही का कोणी बांधून देते नाही, ते जागेवाली बळास येत्यात. हं? अशी पण इथं मोर पडेल
तुम्ही राहता कुठं? घर का घर आहे का?
घर आहे, घर पार आख माडलंय, असं चिखलात राहतो, खालून पाणी चालत आणि त्याच्यावर झोपतो आम्ही.
सरकार जाहिरात जरी केलं करत असलं तर ही सर्वसामान्य लोकांची व्यथा आहे. सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचणं सरकारने गरजेचं आहे. अजून काही लोकांशी बोलू आपण. निवडणुकीचा रंग आहे, मात्र समस्या ज्या आहेत शेतकऱ्यांच्या आहेत, नागरिकांच्या आहेत, त्याच्यावर काय अ, भूमिका सरकार घेते की येणारा खासदार जो आहे, आमदार जो आहे, या यांच्याबद्दल काय वाटतं येथील नागरिकांना, आपण चर्चा करू. कुठले तुम्ही? अहो, कुठले तुम्ही?
वाढायचंच.
काय व्यवसाय?
हा, शेती शेती.
व्यवसाय काय? काय शेतामध्ये?
शेतामध्ये काय आता बहीण बाजरी.
अं, कांदे होते का?
कांदे होते की थोडे.
बाजार होती कांद्याला?
काय झालं मिळतं बाजार?
कशामुळे नाही बाजार?
हा, या वरच्या मोदी सरकारमुळं.
बाजार कशामुळे नाही? मग आता परत मोदी सरकारला निवडून द्यायची वेळ आली.
कशाबद्दल द्यायचं आता?
मग आता अमोल कोल्हेंच्या बरोबर जाईल शेतकरी की शिवाजी आढळराव बरोबर?
आता ऑर्डर आपला अमोल कोल्हेच्या बरोबर.
अमोल कोल्हेंच्या.
हो.
हे म्हणतात अमोल कोल्हेंच्या बरोबर जाईल शेतकरी. जातील का अमोल कोल्हेंबरोबर?
आता आमचं काय, आम्ही आ, शिवाजीचा मावळे, आमचा ड्रेस नाही बदले अजून, काय नाही काय नाही, आम्ही शिवाजीचा मावळे.
शिवाजीचे मावळे कोणा बरोबर जातील?
शिवसेना आहे आमची.
कोणती शिवसेना?
कुठली असो.
दोन शिवसेना आहे, शिंदेची शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना.
यांनी केलाय नाश, त्यांचं काय करायचं आपल्याला?
मग शिवसेना कोणाबरोबर?
हे आता हे- इथं प- पत्रकार आहे बरं का, आपण आता उभे आहे. हा.
शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरेंची का शिंदेची?
हा उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे.
कोणाबरोबर जाईल उद्धव ठाकरेंची शिवसेना?
पहिल्यापासून उद्धव ठाकरेची शिवसेना.
कोणाबरोबर जाईल ती, कोल्हेंबरोबर का आढळराव बरोबर?
आता ते सांगता येणार नाही, आम्ही सांगू.
उद्धव ठाकरेंनी अमोल कोल्हेंना निवडून द्या असं सांगितलंय.
आता तसं सांगताच येणार नाही. आता आम्ही
अहो, पण उद्धव ठाकरेंची शिवसेना कोणाबरोबर जाईल?
उद्धव ठाकरेची शिवसेना सौदी त्याला काय सुचन ते करेल. आता का हो?
कोल्हेंना करेन का मतदान?
इथं आता इथं पत्रकार आहे.
ते मुलाखत घेताय, सांगा ना तुमची इच्छा सांगा.
आता ते ना आमची इच्छा म्हणजे आज शिवाजीच मावळे.
हा मग काय सांगा शिंदेच्या मागे.
आम्ही उद्धव ठाकरेच्या मागे.
उद्धव ठाकरेंच्या मागे, उद्धव ठाकरेंच्या मागे. काय सांगाल तुम्ही, सरकारच्या धोरणांवर खुश आहेत का लोक?
नाही, तसं जर पाहायला गेलं तर भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही, कारण देशाला स्थिर सरकार फक्त मोदी सरकारच देऊ शकतं.
का बरं?
त्याच्यामुळे बाकीचे जसे
स्थिर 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 सरकार असताना काय फायदे झालेत?
फायदे तसे भरपूर झाले, अनगिनत फायदे झालेले आहेत.
काय पण नक्की काय?
मग तसं आता बाकी जर म्हणायला गेलं तर तीनशे सत्तर देशाचा विचार केला तर, आणि मी जर माझ्या पायापाशी विचार केला माझा काय फायदा झाला, तसं माझा काहीच फायदा नाही. पण मी देशाचा विचार करतो, जर देशाची उन्नती जिथं आहे, आज देशा भारत देशाने जी ट्वेंटीचं नेतृत्व केलेलं आहे, त्याच्यानंतर तीनशे सत्तर रद्द केले, तीनशे सत्तर कलम रद्द केल्यापासून तिथे संपूर्ण जनता गोन्या गो गोन्या गोविंदांनी काश्मीरमध्ये राहिली.
काँग्रेस आणि भाजप सरकारमध्ये काय फरक आहे?
काँग्रेसमध्ये तसंच, काँग्रेसने सत्तर वर्ष राज्य केलं, पण सत्तर वर्षात त्यांनी जे देश डेव्हलप करायला पाहिलं तर तो केला नाही, जेवढा मोदींनी चौदा दहा वर्षात डेव्हलप केला.
काय फरक काय दोन्हीमध्ये?
नाही, फरक तसं आता सांगायला गेलं तर भरपूर आहे.
मोदींनी काँग्रेसच्या व्यतिरिक्त काय केलंय असं?
यांनी काँग्रेसच्या व्यतिरिक्त भरपूर केलेलं आहे की तसं जर आता मला एवढं नाही सांगता यायचं, परंतु वाचून सांगता आहे माझ्याकडे.
आज असा महागाई वाढली की नाही?
महागाई जशी बघा, लोकसंख्या जशी वाढेल तशी महागाई वाढणार आहे. मी लोकसंख्या जर नाही तर दोन हजार चौदाला गॅसचा बाजार नऊशे ऐंशी रुपये होता, आता तेवढंच.
काँग्रेसच्या काळात दोन हजार चौदाला गॅसचा काय बाजार होता माहिती? तोच तोच दोन हजार पंधरा
काँग्रेसच्या काळामध्ये मला
दोन हजार चौदाला तीनशे रुपयाला गॅस भेटत होता.
काँग्रेसच्या काळामध्ये मला आठवतं इथं चारशे सिलेंडरची लाईन लागायची, लोक रात्री आदल्या दिवशी रात्री बसायची, दुसऱ्या दिवशी गॅसची गाडी यायची. त्यावेळेस लोक सांगायची, म्हणजे गॅसवाले सांगायचे बा दीडशे सिलेंडर आले, बाकीचे चार अडीचशे सिलेंडर परत जायचे. आता घरपोच सिलेंडर येतो, घरपोच मिळालं त्याला.
भ्रष्टाचार मुक्त भारत हे भाजपचं वाक्य होतं, त्याच्यावर काय सांगा?
भ्रष्टाचार मुक्त आहेच की मग आता तसं डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे येतात. तर पूर्वी कसं होतं, मनमोहन सिंगनी स्वतः कबूल केलं, वरतून रुपये जर मी पाठवलं तर पंधरा पैसे खाली खात्यात जात होते. आता मध्यस्थी कोण नाही, मोदींनी डायरेक्ट पाठवले.
कोण कोणा कोणामुळे व्हायचंय असं? कोणामुळे व्हायचं?
ते आता देव जाणे, खाणारे खाऊन जात होते, आम्ही कशाला कोणाचे नाव घ्यायची.
अजित अजित पवारांनो अजित पवारांनो सतराशे कोटीचा घोटाळ्याचा आरोप मो- मोदींनी केला होता आणि त्यांना चार दिवसात बरोबर घेतलं, हे कसं काय?
म्हणून म्हणूनच मी म्हटलं तुम्ही नक्की काँग्रेसचे आहे का बीजेपीचे, कोणाचे आहे ते सांगा.
आम्ही पत्रकार आहेत.
मग पत्रकारांनी अशी कोणाची बाजू घेऊन नाही ना बोललं पाहिजे.
नाही, बाजूला हा उत- तुम्हाला प्रश्न विचारतोय आम्ही. लोकांची चर्चा अशी आहे का अजित पवार जे आहे त्यांच्यावर सतराशे कोटी रुपयाचा घोटाळ्यांचा आरोप झाला आणि ते बीजेपी बरोबर आहेत, पण बीजेपीचं जे भ्रष्टाचार मुक्त धोरण जे आहे ते राहिलं का?
आता तसं काही काही गोष्टींना फाटा देऊन त्यांना सत्ता स्थापन करायची, त्यांनी जी उद्दिष्ट आहे ती उद्दिष्ट साम दाम दंड भेद धरून ती उद्दिष्ट त्यांना गाठायची, चारशे चार त्यांना पार करायचे. आणि बाकीचे जे काही
लोकशाहीमध्ये हुकुमशाही अपेक्षित आहे का तुम्हाला?
का बरं इंदिरा गांधींनी किती वेळा इमर्जन्सी लागू केली, त्यावेळेस नाही कोणी काय बोललं बरं? हा,
त्यांना परिणाम भोगायला लागले ना, सरकार गे- सत्ता गेली ना त्यांची.
मग सत्ता गेली. उद्या जर यांची चुकीचं असेल तर लोक यांनाही पाय उतार करतील, यांची जर धोरणं चुकीची असतील तर लोक यांनाही पाय उतार करतील. जे जे सरकार तीन सीटावरनं आज तीनशे तीन सीटावर आलं, म्हणजे त्यांच्यात काहीतरी आहे म्हणूनच लोकांनी निवडून दिलं ना.
मग जर सरकारचं एवढं चांगलं काम आहे तर मग काँग्रेसचे भ्र- काँग्रेसचे भ्रष्टाचाराचे आरोप असणारे नेते, राष्ट्रवादीचे भ्रष्टाचाराचे आरोप असलेले नेते मग बीजेपी सोबत का घ्यावे लागले?
जाणार त्यांना यांची धोरणं आता पटायला लागली, त्यांची धोरणं शून्य वाटायला लागली, म्हणून
त्यांची धोरणं यांना पटायला लागली का बीजेपीला राष्ट्रवादीची धोरणं पटायला लागली?
ते त्यांचं त्यांना विचारलं पाहिजे. ते मी कसं,
तुम्ही एक मतदार म्हणून काय वाटतं तुम्हाला?
माझं तर स्पष्ट म्हणणं आहे बीजेपीचं सरकार यावं बस.
मग आता इथे बीजेपी कडून शिवाजीराव आढळराव पाटील आहे घड्याळाच्या चिन्हावर, त्यांच्या विरोधात अमोल कोल्हे, तर मग कोणाला पसंती दिली पाहिजे?
आम्ही शेवटी जे बीजेपीला साथ, ज्यांनी बीजेपीला साथ दिली त्यांच्याच मागे जाणार. शिंदे गटाने बीजेपीला साथ दिली, आम्ही त्यांच्याच मागे जाणार. आम्ही आढळरावच मतदान करणार.
हे म्हणतात आढळराव सरकारचं काम चांगलं आहे, काय वाटतं तुम्हाला?
अजिबात चांगलं नाही.
अजिबात नाही. का बरं? का बरं अजिबात का चांगलं नाही?
बीजेपी एवढा भ्रष्टाचार कोणी या, या देशामध्ये कोणीच केलेला नाही आहे. हा, ते कुठले ते बॉन्ड बोलतात ना, ते बॉन्डमध्ये त्यांचे स्वतःचाच भ्रष्टाचार आहे.
इलेक्ट्रॉल बॉन्ड.
हा, इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये भारतीय जनता पार्टी, नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी स्वतः त्याच्यात भ्रष्टाचार केलेला आहे आणि ते इतर जे विरोधी पक्षाचे नेते आहेत त्यांना त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करून त्यांना आतमध्ये टाकण्याचा प्रयत्न करून त्यांना खच्ची करण्याचा प्रयत्न करतात.
काय वाटतंय तुम्हाला, यांच्या मताशी सहमत आहे का तुम्ही?
नाही,
मग काय कसं सरकार कसं आहे?
एक नंबर आहे सरकार. शेतकऱ्याला कधी दोन रुपये भेटत नव्हते.
आता भेटते का दोन हजार रुपये?
का
आणि दोन हजार काय पाहिजे तर सवलती आहे.
कांद्याला बाजार आहे का?
कांद्याला बाजार ते- ते- हे बघा, कांद्याला बाजार वाढले का यांनी माळा घालून यायचे या सरकारने.
केंद्र सरकारनं बाजार दिला पाहिजे शेतकऱ्याच्या मालाला आणि
हे नाही नाही, हे पाच चुकीचे तुम्हाला बरं का.
दुधाला बाजार आहे का?
दुधाला बाजार नाही ना.
आणि मग कसं काय सरकारचं कसं काय तुम्ही बाजू घेता?
सरकारचं काय, माल जास्त झालं कधी बाजार कमीच होतो ना.
अहो दूध तुमचं वीस रुपयाने घ्यायचं आणि तीच पिशवी बाजारात साठ रुपयाला भेटते.
हा.
मधले पैसे कोण खात?
नाही, बरोबर आहे. मागे चाळीस रुपये होत.
पण मधले पैसे खातं कोण?
खातं कोणी खातं तुम्हाला ते नाही सांगा मी. त्याचं काय आम्हाला सरकार हे हा? आज
हा. ज्या लोकांनी भ्रष्टाचार केले त्यांच्यावर आरोप होत होते, परदेशात पळून गेले त्यांना परत घेऊन येतो आणि जो भ्रष्टाचार झालेला आहे तो परत त्यांच्याकडून वसूल करून शासनामध्ये समाविष्ट करतो. ते भ्रष्टाचारही गेले आणि भ्रष्टाचारही गेला आणि पैसे गेले. लोकांना पंधरा लाख रुपये प्रत्येक माणसाच्या खात्यावर देणार होते ते बी गेले. शेतकऱ्यांना कर्ज माफ करणार होते ते बी नाही, कर्ज माफ करायला द्यायला तयार नाही आहेत. आणि इतर लोकांना जे सवलती हा इतर लोकांना ज्या सवलती देतात ते कोणाला व्यावसायिक व्यापारी लोकांना सवलती देतात, शेतकऱ्यांना सवलती देत नाहीयेत.
शेतकऱ्यांना सवलती नाही, व्यापाऱ्यांना सवलती असे म्हणतायत.
नाही नाही, व्यापाऱ्यांना तसं काय माहिती का, आता तसं विचार शेतकऱ्यांनाच सवलती कसल्या नाही आहेत. शेतकऱ्यांचं घ्यायचं कमी भावात माल घ्यायचा आणि त्याच्यामध्ये फायदा करायचा, तोच आपल्या दोन हजार रुपयांनी द्यायचा. फायदा काय याच्यामध्ये मग?
मग आता कोल्हेंबरोबर गेलं पाहिजे का आढळराव बरोबर गेलं?
कोल्हे बरोबर जायला पाहिजे. आता कोल्ह्याने तरी कां कांद्यासाठी याच्यामध्ये आवाज उठवला, हा दुधासाठी आवाज उठवला. काय त्यांनी काय केलं? आढळरावनी काय केले? तीन वेळा आढळराव निवडून आला, तीन वेळा त्यांनी काय केले?
काय वाटतं सरकारवर खुश आहे का तुम्ही?
सध्या परिस्थितीवर नाही,
हा, का बरं?
कारण पहिला मुद्दा मराठा आरक्षणाचा त्यांनी बाजूला ठेवलाय. दुसरा मत मुद्दा शेतकऱ्यांच्या विषयी मालाला बाजार नाहीये, हा एक मुद्दा आहे. बरेचसे असे अनेक मुद्दे आहेत, त्याच्यामुळं हे सरकार नाही योग्य.
आता केंद्र सरकार निवडायची वेळ आलेली, लोकसभेची निवडणूक आलेली आहे.
केंद्र सरकार चांगलं आहे, केंद्र सरकार चांगलं आहे, पण राज्यामध्ये काय झालेलं आहे, सर्व म्हणजे बट्ट्याबोळ झालेला आहे राजकारणाचा.
केंद्र सरकार कसं चांगलं आहे आणि राज्य सरकारमध्ये काय झालंय?
केंद्र सरकार केंद्र सरकार याच्यामुळे चांगलं आहे. हा
राज्य सरकारला
हा
निर्यात बंदी जी केली कांद्याची ती केंद्र सरकारने केली ना.
केंद्र पण राज्याने त्याचा पाठपुरावा करायला पाहिजे ना, राज्याने पण पाठपुरावा करायला पाहिजे ना. आज केंद्र सांगा सा
केंद्रातलं जे सरकार आहे तेच राज्य सरकार आहे.
नाही ना, फरक आहे ना. इथं तर सगळं माकड सरकार आहे.
हा, माकड सरकार आहे. अहो, मला एक सांगा, हे भ्रष्टाचार करणारे काय हो, गोरगरिबांना काय मिळतं याच्यामध्ये सांगा ना मला. आज सगळे लोक कष्ट करून जीवन जगतायत, कष्ट करून जीवन जगतायत. यांच्या अब्जावधी रुपयाच्या अब्जावधी रुपयांच्या प्रॉपर्टी आहेत यांच्या, कुठून आल्या या?
मग आता लोकसभेची निवडणूक, आता लोकसभेची निवडणूक आहे,
कोण कामाला आहे मला सांगा ना. माझं तर प्रत्यक्ष मत आहे, माझं तर मराठा समाजाने ना एकाही मराठा उमेदवाराला मतदान करू नये, करूच नाही मतदान. अहो मला एक सांग, मला एक सांगा, आज मराठी समा मराठा समाजाची मुलं एवढे उच्च शिक्षित असून सुद्धा आज घरी घरी आहेत.
योग्य माणसाला मतदान केलं पाहिजे.
काय करायचं त्यांच्या आई वडिलांनी सांगा ना. आज उन्हात अनात आई वडील कष्ट करतात आणि त्या मुलांना
मग आता कोल्हेंबरोबर जायला पाहिजे का आढळरावांबरोबर?
काय झालं त्या पंधरा लाखाचं?
कोल्हेंबरोबर जायला पाहिजे का आढळरावांबरोबर?
दोघे काय कामाचे नाहीत, दोघे काय कामाचे नाही.
मग कुणाबरोबर जायला पाहिजे?
सरळ नोटावर बटन दाबायचं.
हे म्हणतात नोटांवर बटन दाबायचं, पण तुम्हाला काय वाटतं, आढळरावांबरोबर गेलं पाहिजे की अमोल कोल्हेंबरोबर?
बीजेपीचा फायदा होईल तर नोटावर बटन दाबलं.
हे बा, तुम्ही ते प्रश्न विचारता, परंतु तो प्रश्न जनतेच्या डोक्याबाहेर आहे. तो प्रश्न जो विचारताय तुम्ही तो जनतेच्या डोक्याबाहेर आहे. कारण कसं, आज परिस्थिती अशी आहे की पाऊस पडत नाही, काही पिण्याची अवस्था खराब आहे, किती लोक रोजगारापासून वंचित आहेत, एम I D च्या काढल्यात, भरपूर उद्योग आहेत, पण सगळे कंत्राट पद्धत आहे. बारा तास काम करून घ्यायचं आणि हुसकून द्यायचे, ते पगार वेळेवर भेटते नाहीत. माणसांनी जगायचं कसं?
मग हे जे धोरण चुकीचं आहे ते ठरवण्यासाठी खासदार निवडून द्यायला पाहिजे ना. तुमची जी बाजू मांडेल तो खासदार पाठवला पाहिजे ना संसदेत.
आम्ही पाठवले सगळे, पण बाजू सगळ्या तिथेच आहेत.
मग आता कोणाला पाठवायचं? परत पाठवा शिवाजी आढळराव परत उभे आहेत, अमोल कोल्हे परत आलेत, का कोणाला पाठवायचं?
आम्हाला काय त्या राजकारणाशी जनतेला तर मूड नाहीये.
आपण तरी मतदान केलं पाहिजे ना.
ऐका तुम्ही, जनतेला मूड कसा नाहीये? जनतेला मूड असा नाहीये की हे लोक आज तुम्हाला आम्ही खासदार केलं, तुम्ही खासदार केलं, तुम्ही दुसऱ्या पक्षात जाता, तो पक्ष सोडून तिसऱ्या पक्षात जाता, मग कशासाठी जाता? खुर्चीसाठी जाता ना. खुर्चीसाठी हे प्रयोग आहेत ना सगळे. मग जनतेने जनतेला कशासाठी अडवणूक पाहिजे? जनता बी कुठे जाऊ शकते.
पण आता हा परिसर कोणाबरोबर जाईल? वाडा परिसर कोणासोबत?
हा वाडा परिसर आहे, कोणाबरोबर जाईल हे सांगू शकत नाही, परंतु या बाजूला नक्कीच जर सीट लागेल तर कोल्ह्याचं लागेल.
कोण कोल्हे? अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. हा,
का बरं अमोल कोल्हे?
हे शरद पवाराचा माणूस आहे, त्यामुळे शरद पवाराचा या पुणे जिल्ह्यावरती वर्चस्व आहे, त्यामुळे तो लागू शकतो.
अमोल कोल्हे यांना पसंती दिली यांनी. अजून काही नागरिकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू.
हा
सरकार सरकार केंद्र सरकार, राज्य सरकार,
हा, केंद्रामध्ये सरकार चांगलंच आहे तसं काय काय राज्यातलं चांगलंच आहे.
राज्यातलं
आता काय
मोदींना परत पंतप्रधान केलं पाहिजे का?
नाही नाही होणारच तो पंतप्रधान. असं कसं
मग शरद पवारांचा जिल्हा आहे पुणे जिल्हा, शरद पवारांबरोबर जाणार नाही का लोक?
हा. आता तसं काय आहे, लोकमतावर आहे, लोकांच्या मन काय आहे हे सांगता येत नाही.
हम्म. मग शिवाजी आढळराव का अमोल कोल्हे?
नाही, आता तसं ही जवळची मंडळी सगळी आमच्या जवळचीच आहे.
हम्म.
आता लोकांची भावना काय, माझं काय मत.
पण हा परिसरात कोणाची हवा आहे?
हा, अजून तर काही नाही, अजून माझी गोपनीय आहे सगळं, अजून शांतता आहे सगळी.
वाडा परिसरात कोणाची हवा आहे? चर्चा असेल ना सुरू? चर्चा
आता अजून जरा वाजायला लागले का, कोणती पिपरी वाजवते, कोणती काय वाजवते.
काय म्हणतात, तुतारीची हवा आहे?
तुप तुपारीची हवा नाही आहेच.
आहे का तुतारीची हवा?
आता गाड्या फिरत त्यांच्याबद्दलचे तरी हा जुना आपला मग शरद पवारच आहे पुणे जिल्ह्यात.
आहे का हवा तुतारीची?
हा आहे ना.
हम्म? मग सरकार खुश आहे का? सरकार
खुश आहे.
काय, सरकारच्या कोणत्या योजना भेटल्या तुम्हाला?
मला दोन चार योजना भेटल्या त्या.
कोणकोणत्या?
अ, ते वर्षाला ते व- येतात सहा हजार, बारा, आता बारा हजार झाले, ते भेटतात मला.
शेतकरी नाराजी व्यक्त करतात, मालाला बाजार नाही.
नाही, शेतकरी नाही नाराज, लोक हे हे करतात खाली. ते सरकार खुश, सरकारवरती मी खुश आहे स्वतः.
स्वतः खुश आहे. मग अमोल कोल्हे बरोबर गेलं पाहिजे का आढळराव बरोबर?
आणि आम्ही आढळराव पाटला बरोबर,
का बरं आढळराव बरोबर?
कारण आम्हाला पहिल्यापासून अ, आम्ही आ- त्यालाच मतदान करत आलो.
पण आढळरावनी पक्ष बदललाय, शिवसेना सोडून राष्ट्रवादीत गेले.
आता शेवटी तो बी त्यांचा प्रश्न आहे, पण मग आम्ही आ- आ?
तोटा होईल का त्याचा त्यांना? पक्ष बदलल्याचा काही तोटा होईल?
माझ्या हिशोबाने तर नाही होणार आता. आढळराव पाटीलच हे होते.
आढळरावांनी पक्ष बदललाय, त्याचा तोटा होईल का त्यांना?
तोटा होणार ना.
काय तोटा होईल?
अं, शरद पवार येणार, कोल्हे येणार निवडून.
कोल्हे निवडून येणार?
हा, शंभर टक्के.
हे कोल्हे निवडून येणार म्हणतात.
माझा तर विश्वास आहे आढळराव पाटील येणार.
अहो, त्याचं मतदान पस्तीस टक्के मतदान आहे माळी समाजाचं.
नाही, समाजाचं पण असू द्या. लोकमत आहे ना. अं, प्रथम मी सांगतो, ज्या गोष्टी घडल्या ना, कोणत्या गोष्टी घडल्या, आढळरावांनी गद्दारकी केली, पक्ष पक्षांतर केलं, त्याच्यानंतर तो कुणाकडे गेले, अं, यांच्याकडे,
हॅलो हॅलो, हा,
शिंदेकडे गेले, शिंदेकडे नंतर परत राष्ट्रवादी गेले.
गावात आहे, बोल ना.
हा, तुम्ही म्हणजे तुमचे जनतेला तुम्ही वेठीस धरतात काय?
हा,
वेठीस धरायची गरज नाही जनतेला, जनता ही हुशार आहे, कोल्हेच येणार निवडून.
कोण कोण आहे?
पण दिलीप मोहिते काम करणार ना आढळराव पाटलांचं आता?
आलो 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 आलो.
नाही, आम्ही मान्य करणार, कारण आम्ही आम्ही कोणाचं काम काम करणार?
हा, नाही येणार आम्हाला.
आम्ही अं, कोल्हेच काम करणार. आणि कोल्हे कोणते?
अमोल
आम्ही शिवसेनेचे, आम्ही शिवसेनेचे, शिवसेना गुंडावाडी साहेबराव भोर उपशाखा प्रमुख आहे.
कोणत्या शिवसेनेचे? म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना.
उद्धव ठाकरे शिवसेना
उद्धव ठाकरे शिवसेना अमोल कोल्हेंचं काम करील मनापासून?
करणार, मनापासून करणार का?
अहो, शंभर टक्के अमोल कोल्हे येणार निवडून.
हो, अमोल कोल्हे निवडून येणार.
काय
लीड घेऊन येणार, लीड दीड लाखांनी,
हा.
अमोल कोल्हे निवडून येणार म्हणतायत.
दीड लाखांनी येणार.
माझा नाही विश्वास बसत आढळराव पाटील विजय होतील माझा,
का, कशामुळे होतील आढळराव पाटील?
कारण शिवसेनेचे पक्ष बदलला तरी त्याचा काही उपयोग होणार नाही.
अहो, पक्ष बदलला तरी तीन जागा बदलल्या. हा, बातमी आमची.
ह्या होत्या वाडा येथील प्रतिक्रिया. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, वाडा, खेड.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.